नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे योगेश आणि आपण पाहत आहात YS Creative VLOGS. मित्रांनो, बेसिकली मी बऱ्याच दिवसानंतर हा व्लॉग करतोय. या व्लॉगमध्ये मी आज माझ्या पत्र्यावरती चढलेलो आहे आणि ते कशासाठी चढलो आहे आणि मी काय करणार आहे ह्या संबंधीचा आज व्लॉग असणार आहे. हे आमच्या घराच्या वरती मी चढलेलो आहे, तर हे आंब्याचं झाड आहे आणि माझ्या मागे दिसत असेल ते जांभळीचं झाड आहे आणि भरपूर सारी जांभळं आलेली दिसत आहेत. आपण बघू शकता मी जांभळाच्या झाडाखाली बरोबर उभा आहे आणि खूप सारी जांभळं आलेली आहेत. आता पत्र्यावरती मी चढलेलो आहे त्यामुळे माझ्या हाताला जांभळं येत आहेत. पूर्ण अशी फांदी हातामध्ये घेतली तर आपल्याला दिसू शकेल की किती मोठ्या प्रमाणावरती जांभळं आलेली आहेत आणि तरीसुद्धा ही जांभळं आम्ही 3 ते 4 वेळा काढून विकलेली आहेत आणि जांभळांना सध्या रेट पण खूप चांगला आहे. 50 रुपये पावशेरप्रमाणे ही जांभळं जात आहेत. आणि जांभळांबद्दल सांगायचं गेलं तर जांभळं मधुमेहींसाठी एक वरदानच आहेत असं मानलं जातं. मधुमेहींनी भरपूर प्रमाणावरती जांभळं खाल्ले पाहिजेत. आपण आता बघू शकता की ही जांभळं किती मस्त प्रकारे पिकलेली आहेत. हे अशा प्रकारचं जांभळ आहे. जांभळावरती आपण कदाचित पाहू शकत असाल कॅमेऱ्यामध्ये की त्यावरती रेषा येतात. आता ह्याच्यावरती जास्त प्रमाणात मला माझ्या डोळ्यांनी मला रेषा दिसत आहेत, पण तुम्हाला दिसत असतील कॅमेऱ्यामध्ये माहीत नाही. हां, थोडं थोडं दिसत आहेत की ह्याच्यावरती रेषा आलेल्या आहेत की त्यावेळी समजावं की हे जांभळ पूर्णपणे तयार झालेलं आहे आणि खाण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. हे जर आपण खाल्लं खूप चांगल्या प्रकारे आणि खूप गोड असं जांभळ भेटतं. तुरटपणा खूप कमी झालेला असतो ह्याच्यामध्ये. खूप मस्त अशी जांभळं आहेत. मला स्वतःलाच राहत नाही, कारण मी ज्यावेळी झाडावरती चढतो त्यावेळी पहिल्यांदा मी चांगली अशी टपोरी टपोरी मस्तपैकी जांभळं शोधतो आणि ती खाऊन टाकतो. तर आता चला जांभळं तोडायला सुरुवात करतोय मी. आणि पण जांभळं तोडण्यासाठी आम्ही एक प्रकारचं थोडंसं एक जुगाड टाईप केलेलं आहे. जसं आंबे काढण्यासाठी झेलणी असते त्या प्रकारे आम्ही बनवलेली आहे. दोन्ही साईडनं असं गोल करून त्या गोलला साडी बांधलेली आहे आणि असा एक ह्या दांडा बसवलेला आहे. आणि आता याच्या साहाय्याने जेणेकरून जांभळं फुटणार नाहीत आणि जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे जांभळं निघतील यासाठी हा प्रयत्न असणार आहे. अशा प्रकारे एकदम परफेक्ट तयार झालेली जांभळं असतात.
आणि काय करायचं आधी हाताला इस्त्री काढू का आधी? हाताला इस्त्री काढू का?
एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जांभळं पिकलेली आहेत की ती पिकून वाऱ्याने अशी पडलेली आहेत पत्र्यावरती, आपण पाहू शकत आहोत.
ए, इकडे ये. नुकसान झाले.
नुकसान भरपूर प्रमाणावर होत आहे. माझे वडील आणि आमच्या घराच्या शेजारचा एक मुलगा आहे मित्राचा,
तुला एक एक जांभळी देतो मग तुला.
अशा आम्ही वरती चढलेलो आहे आणि खुर्चीच्या साह्याने पण हाताला जेवढी येणार आहेत जांभळं तेवढी सगळे आम्ही काढणार आहेत. मी व्हिडिओ आपल्याला दाखवतच राहीन.
नाही यायचं.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर जांभळं आलेली आहेत.
एकदम उत्तम प्रतीचं जांभळ अशा प्रकारचं असतं. पूर्णपणे याच्यावरती अशा रेषा पडलेल्या असतात ह्या अशा, आणि ते खायला खूप चांगलं लागतं. आता मी जांभळं काढायला सुरुवात केलेली आहे आणि मी जांभळं काढताना दिसावं म्हणून मी माझा कॅमेरा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी माझ्या वडिलांकडे दिला. मग वडिलांनी माझ्याकडे कॅमेरा न करता बॅक साईडचा पण नजारा दाखवावा व्हिडिओमध्ये असं मला सजेस्ट केलं आणि कॅमेरा सर्व बाजूनी फिरवायला सुरुवात केली. घराच्या बॅक साईडचा हा नजारा आपल्याला दिसतोय, जिथे हे वरती दिसतंय ते सोनजाई देवीचं मंदिर आहे, त्यामुळेच त्याला सोनजाई देवीचा डोंगर असं म्हणूनही बोललं जातं. त्याच्यानंतर कॅमेरा फिरवून पुन्हा त्यांनी माझ्याकडे आणला आणि मी काढलेली जांभळं झूम करून दाखवायला सांगितली. जवळून
हम्म.
आणि नंतर पुन्हा मी माझा जांभळं काढण्याचा कार्यक्रम सुरू केला. बघू, जय हनुमान. तुझा हनुमान कसा काय झाला सांग. हा कर, हा कर. दोन्ही तोंडात जांभळं बसत नाहीत आणि त्याचा हनुमान झाला, एवढी मोठी जांभळं आहेत. बोल बरं, तुला बोलता येते का बघू.
इथे गबा गबा खाऊ नको, घास बसेल तुला.
सध्या एवढी जांभळं भेटली आहेत. आपल्याला जर हा माझा व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मी काढलेली बरोबर आहेत का बघ.
आहेत की चांगली आहेत की, पण थोडी कच्ची पण आहेत.
मध्ये पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको पोरा.
दाखव कशी जांभळं आहे तिथं.
एक झाले
आमची ही जांभळ खूप अशी मोठी नाही आहे, परंतु त्याला येणारे जांभळ खूप मोठे आणि भरपूर मोठ्या प्रमाणावरती असतात.
मला होतो.
ह्याच्या आधी भरपूर जांभळं काढलेली आहेत, 3-4 वेळा विकलेली आहेत, त्यामुळं तरी थोडी कमी दिसत आहेत आणि पावसामुळे ह्याच्यामुळे ऊन वाऱ्यामुळे भरपूर नुकसान झालं होतं,
खाली ठेव, खाली ठेव, हात दुखू नको. खाली ठेव,
तरीसुद्धा भरपूर अजून जांभळं आहेत.
खाली ठेव.
आता हाताला येणारी जांभळं काढून झालेली आहे, त्यामुळे आम्ही या जुगाडी झेलणीने जांभळं काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण बघू शकता की हे जांभळीचं झाड जास्त मोठं नाही आहे, मी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे. या झेलणीच्या साहाय्याने जांभळं काढत असताना ह्या झेलणीचा जो गोल भाग आहे तो पूर्णपणे जो आपल्याला जांभळाचा घड दिसेल त्या जांभळाच्या घडात आणि नाहीतर ती पूर्ण फांदीच त्या झेलणीच्या आतमध्ये टाकून पूर्ण गदागद गदागद हलवून टाकायची, जेणेकरून त्यातली जी पिक्की जांभळं आहेत म्हणजे जी पिकलेली तयार जांभळं आहेत ती त्यामध्ये येऊन जातात. आपण पाहू शकता की ह्यामध्ये ही जांभळं आलेली आहेत. त्यामध्ये थोडा कॅमेरा टाकून मी दाखवतोय, जास्त नाही आहेत, थोडीशी जांभळं आलेली आहेत कारण एकच घड काढलेला होता. तर चला अजून आपण जांभळं काढूया. हा कॅमेरा आमच्या घराच्या शेजारी असणारा जो छोटा मुलगा होता, मगाशी ज्याचा हनुमान झालेला होता मी सांगत होतो आपल्याला, त्या मुलाकडे दिलेला होता. त्यामुळे तो कॅमेरा जरा स्टेबल धरत नव्हता, त्यामुळे कदाचित हा व्हिडिओ थोडासा हलू शकतो किंवा ब्लर येऊ शकतो. झेलणीच्या साहाय्याने काढता येणारी जांभळं संपल्यानंतर झाडावरती चढायला मी सुरुवात केली. झाडावरती चढून मी एका फांदीवरती दोन्हीकडे दोन पाय टाकून बसलो आणि त्या झोळ्याच्या साहाय्याने म्हणजे त्या झेलणीच्या साहाय्याने पूर्ण एक फांदी दिसते ती फांदीच आतमध्ये टाकली आणि पटापट हाताने तोडून त्यामध्ये जांभळं टाकायला सुरुवात केली. हाताने जांभळं तोडण्याचा कंटाळा आल्यामुळे एक फांदी मी त्यामध्ये खुपसून डायरेक्ट हलवायलाच सुरुवात केली. तेवढ्यात वडिलांनी माझ्यावरचा कॅमेरा दुसरीकडे फिरवायला सुरुवात केली आणि घरावरून सर्व नजारा जो दिसतो तो दाखवायला सुरुवात केली. हे आहे आमचं आंब्याचं झाड, हे आहे आमचं जांभळीचं झाड आणि त्यावरती मी माकडासारखा चढून पूर्ण जांभळं काढताना दिसत आहे. हाताजवळची जांभळं सर्व काढून झाल्यामुळे मी पुन्हा झाडाच्या वरती शेंड्यामध्ये चढायला सुरुवात केली. तेवढ्यात खालून माझ्या मित्राने मला आवाज द्यायला सुरुवात केली.
तेवढ्यात हाताला येते बघ, कशाला लय वर जात.
कुठे आले दादा? आलो एक मिनिट.
हे ते
हो, जांभळ ब्लॉक चालू आहे. हो. पत्र्यावरचं चाललेलं रेकॉर्डिंग वगैरे पाहून त्यालाही समजलं की मी जांभळं काढतानाचा व्लॉग शूट करतोय. मग काय, मी त्यालाच वरती बोलावून घेतलं आणि माझं व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली.
फांद्या गिंद्या येऊ दे इकडच्या
एकदा दाखवा इकडे एखादा गड असा घेऊन, फांताडच घेऊन अशी.
मित्राने व्हिडिओ काढताना जांभळाचा एखादा मोठा घड फांदीसहित दाखवावा अशी विनंती केल्यानंतर मी तो जांभळाचा घड शोधू लागलो आणि जांभळाचा घड शोधून तो तो दाखवायला सुरुवात केली. 4-5 जांभळांचा तो घड होता, पण तो खूप असा काळा भोर आणि टपोऱ्या जांभळांचा होता, त्यामुळे मला राहवलं नाही आणि तो तिथेच मी खायला सुरुवात केली. लय जबरदस्त आहे. ते दाखव की किती काढलं ते.
हा मग अजून एवढं काढायला
हा मग सोडा बाप्पा, सोडा की.
बघू.
मग काय, मी झोळ्याच्या साह्याने जेवढी काढता येतील तेवढी जांभळं काढली आणि त्यामध्ये टाकून दिली. त्यामध्ये कॅमेरा टाकल्यानंतर आपण बघू शकता की यामध्ये कमीत कमी 2 ते 3 किलो जांभळ ह्याच्यामध्ये एक टायमिंगमध्ये आलेली दिसत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आणि काळी भोर जांभळं ह्याच्यामध्ये आहेत. दाखवा. अरे ती सीताफळ अर्ध पिकून पडलंय ती काय, हे बघ झाडावर आहे.
नाही, त्यांनी काढून ठेवले. घेत रे आणि सीताफळ बी पिकले.
झाडावर आहे ती दाखव. आणि जांभळ काढत असताना वरूनच माझी नजर सीताफळीच्या झाडाखाली गेली. तिथे पाहतो तो काय, तर एक पूर्ण सीताफळ पूर्ण पिकलेलं होतं आणि पिकून पडलं होतं अक्षरशः.
अरे लई सीताफळ पण पळतच नाही पावसामुळे. आता त्यांनी फुटले.
आणि ते एवढं पिकलेलं होतं की ते हाताने उचलता सुद्धा येत नव्हतं.
लयच पिकलंय बरं काही, लयच पिकलंय.
लय पिकलं म्हणजे वरनं पडलेलं खाली पिकून.
हा, अजून एक अर्ध होतं त्यातलं, ती पण घेतलं.
गावठी मोगली <laughs> जांभळावला.
सगळी काढलेली आहेत आता जांभळं. पुढी जांभळं निघालेली आहेत आता.
मासेल कर की.
जांभळांचा पाऊस करायचा का?
नको, अशा प्रकारे भरपूर अशी जांभळं
अरे जांभळापासून
जांभळांचा पाऊस करायचा का?
काढलेली आहेत. नको.
<laughs> लय जांभळं काढल्या, जांभळांचा पाऊस करूया.
आज खायचं.
आणि जांभळामुळे साखर, शरीरातील साखर कमी होते.
विकायला न्यायची आहेत जांभळं. कोणत्याही प्रकारचं खत,
आणि हे
हे बघा गोटी जांभूळ डोळ्यापेक्षा मोठा आहे.
ह्याला मुटकी जांभळ बोलतात.
आणि हे
एक त्याचं नाव पण आहे, लेंडी जांभळ, मुटकी जांभळ अशी बोलतात, कारण हां ते छोटी असतात, शिर्डीच्या लेंडी एवढे असतात, त्यामुळे त्याला लेंडी जांभळ बोलतात.
लेंडी शिर्डीची असते
आणि हे लहान बाळाच्या लहान मोठी एवढे असतात म्हणून याला
म्हणजे
मुटका
मुटकी जांभळ बोलतात. अशी आहेत. आणि ह्याच्यावरच्या ज्या शिरा आहेत ना त्याच्यावरून ते खाण्यायोग्य लायक आहेत असे कळतात ते, आणि एकदम असे ते पक्व झालेले आहेत.
आणि ते शरीराला साखर कमी करतात. ती
मोठी एवढी का?
दाखवा.
दाखवा दाखवा जांभूळ दाखवा.
जांभळामुळे आपल्या शरीरातील शर्कर कमी होते, मधुमेह जातो आणि त्याचा शरीराला चांगला फायदा होतो.
म्हणजे मधुमेहींसाठी ते एक गुणकारी औषधच आहे, बरोबर का?
त्यामुळे ते आत्ता त्याचा भाव 50 ते 60 रुपये पावशेर आहे.
Okay okay. आता म्हणजे तुम्ही विकायला नेणार आहे ती?
म्हणजे 50 रुपये पावशेरने जरी धरली तरी ते 200 रुपये किलोवरती जातात.
हो हो
हो.
होय ना?
होय.
बर, मग आता एक काम करा, 30 रुपये पावशेरने आम्हाला द्या, म्हणजे 2 किलो आम्ही नेतो. आम्हाला नको, आम्ही खाल्ल्यात आता. त्यांचं बघा आतनं बघा कसं आहे, आतनं रेषा रेषा आहेत. हे असं धरून
ते तू बोल.
असं खायचं.
मला जांभळं फार आवडतात म्हण. जांभूळ किती गोड आहे सांग.
तोंडात बसतोय का बघू आकर.
गिळ बरं डायरेक्ट बी सकाळी.
हे नको.
हा गवजा.
बी थुकायची असली दाखव अशी बी काढून दाखव.
त्याचा हनुमान झाला एका जांभळानीच. मागाशी मी 2 जांभळं ठोसली होती त्याच्यामध्ये.
आणि ही बी फेकून द्यायची असते अशी काढून एका साईडला टाका.
हे बघ हनुमान बघ त्याचा.
अरे हनुमान नाही हो, चिंपांजी आहे. <laughs> चिंपांजी झालाय.
अशा प्रकारे सगळी जांभळं काढलेली आहेत आणि आता वडील विकायला नेणार आहेत. मी त्यांना आता सोडून येणार आहे. संध्याकाळी मी तुम्हाला सांगेन की किती पैसे झालेले आहेत त्या जांभळाचे. आणि या जांभळाला कोणत्याही प्रकारचं खत किंवा काही नाही, म्हणजे तो सेंद्रिय खतावरतीच आलेला आहे. जो ऊन वारा पाऊस आणि जे आम्ही देतो ते पाणी त्यावरतीच हे उगवलेलं आहे. त्यामुळे पूर्णपणे आणि खूप मोठं आणि खूप असं गोड जांभळ आहे. ह्याला कोणत्याही प्रकारे कलम केलेलं नाही आहे, आपोआप उगवून आलेलं झाड आहे. पण खूप चांगल्या प्रकारे त्याची फळं आम्हाला भेटतात.
चला की.